सर्वांचं भुवनेश्वर गोशाळेच्या या लाईव्ह स्ट्रीमवर. आपण सर्वजण भुवनेश्वर गोशाळेचं जय श्रीराम, जय गोमाता अशी कमेंट. चलो. दररोजच्या पेक्षा आपलं गोशाळेचं लाईव्ह आज जरा उशिरा झालेलं आहे. आ काय म्हणला? होय, आपण सर्वजण गोशाळेचं लाईव्ह स्ट्रीम कुठून पाहत आहात हे या ठिकाणी कमेंट करून नक्की सांगा. सर्वांना जय श्रीराम, जय गोमाता, जय हिंदू राष्ट्र. एका गोभक्तांनी जय श्रीराम अशी कमेंट केलेली आहे. जय श्रीराम भाऊ तुम्हाला आणि लाईव्ह पाहणाऱ्या सर्वांना जय श्रीराम, जय गोमाता. दयानंद भाऊ आहेत हे. दयानंद भाऊचं हे ईमेल IDला नाव नसल्यामुळं लक्षात येत नाही. भाऊ, तुम्ही ईमेल IDला दयानंद चव्हाण असं नाव करा. अशा प्रकारे दयानंद भाऊनी जय श्रीराम, जय गोमाता अशी कमेंट केलेली आहे. अशाच प्रकारे आपण सर्वांनीही जय श्रीराम कमेंट करा आणि.